बंद आगे बढ़ो. हो, अच्छा.
आता विधान परिषदेमध्ये आम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे आम्हाला आता एक माहिती अशी कळाली होती, राज्याचे मंत्री असलेले दादा भुसे, त्याचप्रमाणे एक सत्ताधारी पक्षाचेच आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये आत्ता लॉबीमध्येच गुद्दागुद्दी झाली, बोलाबोली झाली, मारामारीपर्यंत ते आले.
गुद्दागुद्दी.
आणि या सगळ्या गोष्टी होत असतील तर आम्ही याची माहिती सभापतींना मागितली होती, कारण खऱ्या अर्थानं आपलं हे विधान भवन, विधानमंडळ म्हणजे या महाराष्ट्रातील जी लोकशाही आहे तिचं एक पवित्र मंदिर आहे. त्याचं पावित्र्य सगळ्यांनी जपलं पाहिजे. त्याचं पावित्र्य न जपता याच ठिकाणी सत्ताधारीच पक्षाचे, मी एखादा विरोधी पक्षाचा आणि एखादा सत्ताधारी पक्षाचा, त्याची जर मारामारी झाली असती तर मी ते समजू शकतो, परंतु एकाच गटात असणारे, एकाच गँगमध्ये असणारे असे दोन लोक एकमेकाशी भांडतात आणि म्हणजे गँगवॉर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे या सरकारचं और ते स्पष्ट होतं आणि सरकारने याच्याविषयी खुलासा करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण एक मंत्री आणि त्यांच्याच बरोबरचा असलेला एक आमदार, खऱ्या अर्थाने एक गँगवॉर जे आम्ही म्हणतोय गुंडाराज या महाराष्ट्रात आहे, गँगवॉर या महाराष्ट्रात आहे, हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की या पवित्र अशा लोकशाहीच्या महाराष्ट्राचं पवित्र असलेलं हे जे मंदिर आहे, इथून या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी जनतेच्या भल्याचे निर्णय घेतले जातात आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं गुद्दागुद्दी करणं, मला वाटतं हा लोकशाहीचा, या समस्त महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका आहे.
सर, शंभूराजे देसाई म्हणतात असं कुठलीच भांडण झालेलं नाही, फक्त मंत्र्यांचा आवाज वाढला, याचा अर्थ ते भांडण होत नाही.
ही घटना घडल्यानंतर त्यांनी येऊन गर्दी होती, आवाज वाढला.
हे पहा, हे लोकशाहीचं मंदिर आहे. मंत्र्यांचा आवाज सुद्धा जर वाढला असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांना आवाज का वाढवला लागला असेल याचा पण विचार आपण केला पाहिजे. सत्ताधारी पक्षाचे लोक रोज एकमेकांना भेटत असतील ना, त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाहीये. याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी, या लोकशाहीशी, या विधानभवनाशी, या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही. आणि ह्या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे आणि या सगळ्या तुमच्या चॅनलवर दाखवलं, आम्ही तुमच्याच चॅनलवर बघितलं कसं कसं झालेलं आहे आणि तुम्ही मला शंभूराजेचा खुलासा काय सांगता? तुमच्या सगळ्या चॅनलवर LIVE दाखवलं काय काय झालेलं आहे आणि तुम्हीच मला विचारता प्रश्न.
हो, आता बंदुकाही पोचतील ना इथे.
हे पहा, आम्ही काय सांगितलं,
अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेल्या लोकांची ज्या पद्धतीनं अवस्था होती ना, तशी यांची अवस्था आहे. सत्ता कधी पाहिले नाही, आता खोकेच मिळाले, सत्ता मिळाली, म्हणून हा जो माज आहे हे सगळं आपल्याला या ठिकाणी गँगवॉर पाहायला मिळेल.
दिसतंय.
बंदुका घरोघरी पोहोचलेल्या आहेत, आता विधान भवनमध्येही बंदुका येणार आहे आणि महाराष्ट्राला पूर्ण बदनाम करण्याचं, संपवण्याचं हे कारस्थान हे मंडळी करत आहे.
झाला झाला, तो बोलला ना, अभिजित बोलला ना, अभिजित हिंदीमध्ये बोल,
हा हा काय काय काय
हिंदीमध्ये बोल.
गोळ्या घालतो, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालतो.
हे पा, कोणाचं सांगावं किस्सा या महाराष्ट्रात, किती सांगायचे, रोज सांगून सांगून आम्ही सुद्धा थकलो आता.
आणि किती
पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणारे आमदार आहेत, गणेशोत्सव गोळीबार करणारे आमदार आहेत, अधिकाऱ्यांना मारहाण करणारे आमदार आहेत, कार्यकर्त्यांना मारा, हातपाय तोडा, मी जामीन घेतो म्हणणारे आमदार आहेत, आता विधिमंडळात भांडणारे आमदार आहेत, मंत्री आहेत, महिलांचा अवमान करणारे आमदार आहेत, महिलांना खालच्या स्तरावर टीका करणारे आमदार आहेत, आमचा बाप सागरवर बंगल्यावर बसलेला म्हणणारे आमदार आहेत, पोलीस भगिनींची, पोलिसांच्या पत्नींचा अवमान करणारे आमदार आहेत. किती पाढे वाटायचे, वाचायचे, किती पाढे वाचायचे या सत्ताधारी पक्षाच्या विषयी. आणि असं असूनही मला वाटतं त्यांची जी पद्धतीनं जे तोंड वर कोण बोलतात, जनाची नाही तर मनाची तर वाटू द्या थोडीशी. ठीक आहे, thank you.